आपल्या आजूबाजूला रोज काही ना काही घटना घडत असतात. काही घटना अशा असतात ज्याकडे आपले लक्ष लगेच जाते, पण कधीकधी काही गोष्टी आपल्यासमोर घडतात ज्याकडे आपण लक्ष देत नाही. धार्मिक शास्त्रानुसार आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या या घटना आपल्याला अनेक प्रकारचे संकेत देत असतात. यातील काही घटना शुभ तर काही अशुभ संकेत देत असतात. ज्योतिषशास्त्रात असे काही शुभ संकेत सांगण्यात आले आहेत ज्यामुळे तुमच्या जीवनात आर्थिक फायदा होतो. जर तुम्हाला अशी चिन्हे किंवा असे संकेत मिळू लागले तर समजून घ्या की तुम्ही भाग्यवान ठरणार आहात. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. निश्चितच तुमची चांगली वेळ येणार आहे. असे म्हणतात की जेव्हाही चांगली किंवा वाईट वेळ येते तेव्हा ती येण्याआधी निश्चितच काही संकेत देत असते. चांगली वेळ येण्याआधी वेगळे संकेत दिसतात तर वाईट वेळ येण्याआधी वेगळेच संकेत दिसतात. तर हे कोणते संकेत आहेत हे आपल्याला ओळखता आले पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी आहे रवी स्वामी आणि आपलं स्वागत आहे Ravi's Marathi Blog या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अजूनपर्यंत आमच्या Ravi's Marathi Blog या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपल्यावर जर चांगली वेळ येणार असेल, आपला चांगला काळ सुरू होणार असेल तर शास्त्रानुसार निश्चितच आपल्याला ही खालीलप्रमाणे 11 चिन्हे किंवा 11 संकेत दिसायला लागतात. त्यातील नंबर 1, कुठेतरी तुम्ही कामासाठी जात असाल, वाटेत तुम्हाला पैसे दिसले तर समजा तुमचे चांगले दिवस आता सुरू होणार आहेत. अशा प्रकारे अचानक धन प्राप्त होणे हे लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. याचा अर्थ तुम्ही आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होणार आहे. नंबर 2, जर तुमच्या घराच्या अंगणात चिमण्या चिवचिवाट करू लागल्या तर समजावे की आता चांगला काळ सुरू होणार आहे. तुम्ही चिमण्यांसाठी धान्य आणि पाणीही ठेवू शकता. नंबर 3, जर तुम्ही एखाद्या खास कामासाठी घरातून निघत असाल आणि जर तुम्हाला एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेला हंडा किंवा भांडे दिसले तर ते शुभ मानले जाते. नंबर 4, प्रवास करताना किंवा घरातून बाहेर पडताना पूजेचा नारळ दिसणे हे देखील शुभ लक्षण आहे. हे कामाच्या यशाची शक्यता दर्शवणारे मानले जाते. नंबर 5, जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मदार वनस्पती म्हणजेच ओक वनस्पती स्वतः उगवत असेल तर तुम्हाला समजले पाहिजे की चांगला काळ आता सुरू होणार आहे. ही वनस्पती शुभ मानली जाते. नंबर 6, शंखाचा आवाज. सकाळी लवकर शंखाचा आवाज येत असेल तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. सकाळी शंखाचा आवाज ऐकला म्हणजे तुमचे नशीब खुलणार हे नक्की. नंबर 7, जर तुमच्या घराबाहेर पांढऱ्या रंगाची गाय आली आणि चघळायला लागली तर हे शुभ काळ सुरू होण्याचे लक्षण मानले जाते. तुम्ही त्याला रोटी, गूळ वगैरे खाऊ घालू शकता. नंबर 8, झाडू दिसणे.
झाडूला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि कोणीतरी रस्ता झाडताना दिसला तर देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करत आहे हे समजून घ्या. तुमच्या घरातील समस्या दूर होणार आहेत, तुम्हाला पैसेही मिळू शकतात. नंबर 9, हात खाजवणे. जर स्त्रीच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागली तर हे देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. नंबर 10, समूहात काळ्या मुंग्या दिसणे. जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे. नंबर 11, मान्यतेनुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा वाईट काळ संपून चांगला काळ सुरू होणार असतो तेव्हा त्या व्यक्तीच्या मनात अपार आनंद जाणवतो आणि त्याला आतून सकारात्मक ऊर्जा जाणवते. काहीही कारण नसताना अशी अचानक वेगळीच फिलिंग होत असते, जसे की आज काही खास घडणार आहे. मित्रांनो, माणसाचा काळ कधी चांगला असतो तर कधी वाईट. असे म्हणतात की जेव्हा वेळ चांगला असतो तेव्हा माणसाने मातीला हात लावला तर त्याचेही सोने होते आणि जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा उंटावर बसलेल्या माणसालाही कुत्रा चावतो. अशी वाईट वेळ संपवून आपल्यावर जर चांगली वेळ येत असेल तर ती वेळ या संकेताच्या आधारे आपण ओळखून घेऊ शकतो. चांगली वेळ येत असताना एखाद्या व्यक्तीला कसे संकेत मिळतात हे आपण पाहिले आहे. तर मित्रांनो, अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Ravi's Marathi Blog या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.